स्वर्गीय शुभम पवन स्वर्गीय शुभम पवन राठी स्मृती प्रित्यर्थ भव्य रक्तदान शिबिर पार पडले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मेनलाईन का राजा मित्रमंडळ गणेशोत्सवाच्या निमित्ताने सामाजिक बांधिलकीचे भान ठेवत स्तुत्य उपक्रम राबविला. रक्त शिबिर, दंत तपासणी शिबिराचे यशस्वी आयोजन करून समाजासमोर एक आदर्श उभा केला. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंडळाने सेवेतून साजरा होणारा उत्सव या विचारातून रक्तदानाचा उपक्रम राबवत गणेश भक्तीची खरी ओळख समाजापर्यंत पोहोचवली. या शिबिरात मंडळातील अनेक सदस्यांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान करत इतरांना देखील प्रेरणा दिली. युवकांमध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आला. रक्तदान करताना चेहऱ्यावरची समाधानी झळाळी आणि सेवा करत असल्याचा अभिमान या सर्वांमध्ये स्पष्ट जाणवत होता. नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने फ्री डेंटल चेकअप कॅम्प देखील घेतला गेला. नामवंत दंततज्ज्ञ doctor Sumit Rajesh Kukreja, B D S, M R A, M O I, implantologist तपासणी करून आवश्यकतेनुसार दातांचे डिजिटल एक्स रे केले. विशेष म्हणजे कॅम्पमध्ये सहभागी रुग्णांना सर्व उपचारांवर नव्वद टक्के सवलत देणार. ही सवलत smile hub multispeciality dental क्लिनिकमध्ये एका महिन्यापर्यंत उपलब्ध करून दिली आहे. मेन लाईन का राजा मित्र मंडळ हे केवळ देखाव्यासाठी प्रसिद्ध नसून समाजोपयोगी कार्यात नेहमी अग्रेसर राहिले आहे. गणपतीच्या दहा दिवसाच्या कालावधीत विविध सांस्कृतिक, शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमाचे आयोजन करून मंडळ युवकांमध्ये सकारात्मक विचारांची बीजे रोवण्याचे कार्य करते. यंदाचे रक्तदान व दंत तपासणी शिबिर हे त्या चळवळीचा एक महत्त्वाचा टप्पा ठरेल.